कोल्हापुरातील मंगळवार पेठ इथल्या दैवज्ञ बोर्डिंग समोरील शिवांश सेल अँड दिवाळी दिवाळीनिमित्त विशेष ऑफर सुरू आहे अवघ्या दहा सेकंदात गरम पाणी देणारा वॉटर हिटर आणि गढूळ पाणी शुद्ध करणारा वॉटर प्युरिफायर तसंच वॉटर कूलर निम्म्या किमतीत उपलब्ध आहे सहा ते नऊ डिसेंबरपर्यंत ही सवलत सुरू राहणार आहे ग्राहकांनी या सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवांश सेल्स अँड कडून करण्यात आलं आहे पावसाळ्याच्या दिवसात पाणी गरम होण्यासाठी वेळ लागतो अशावेळी एन सी बी वॉटर हिटर पाणी गरम करण्याचं काम अवघ्या दहा सेकंदात करतो पावसाळा आणि थंडीच्या दिवसात येणारं गढूळ पाणी आणि त्यातून होणाऱ्या जंतू संसर्गामुळे अनेकांना आजाराचा सामना करावा लागतो या पार्श्वभूमीवर दैवज्ञ बोर्डिंग समोरील राधा गोविंद प्लाझामध्ये असलेल्या शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसनं विविध प्रकारचे वॉटर हिटर उपलब्ध केलेत सहा ते नऊ डिसेंबर या कालावधीत शिवांशकडून विशेष ऑफर सुरू झाली आहे त्यामध्ये एसटेक नेक्स्ट कंपनीचा दोन हजार नऊशे नव्वद रुपयांचा गिजर एक हजार चारशे नौ गरम मिळेल एका हीट प्रूफ बॉडी वीज बचतीसाठी इनबिल्ट पॉवर सेवर शंभर टक्के शॉक प्रूफ आणि जंक प्रूफ आय एस आय प्रमाणित थर्मोस्टेट आणि एलिमेंट कॉइल अशा सुविधा या गिझरमध्ये आहेत इतर गॅस किंवा इलेक्ट्रिक गिजरपेक्षा हा गीजर, गीजर स्वस्त पडतो शिवाय प्लम्बिंग आणि फिटिंगची आवश्यकता नाही नळ विहीर बोर अशा सर्व प्रकारच्या पाण्यासाठी साठी चालणारा हा गीजर किचन बाथरूम सह कुठेही वापरता येईल एमसीबी वॉटर हिटर आता दोन हजार दोनशे नव्वद रुपयांना उपलब्ध आहे तर सात स्टेजचा यू एफ वॉटर प्युरिफायर सहा हजार ऐवजी दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना मिळेल आठ स्टेजचा व्ही व्ही प्लस यू एफ वॉटर प्युरिफायर नऊ हजार आयवेजी चार हजार चारशे नव्याण्णव नौ रुपयांना उपलब्ध आहे तर चौदा स्टेजचा आर ओ प्लस यू व्ही ॲक्टिव कॉपर वॉटर प्युरिफायर पाच हजार नऊशे नव्याण्णव आणि सोळा हजाराचा यू व्ही प्लस यू एफ ॲक्टिव्ह कॉपर वॉटर प्युरिफायर आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध आहे त्यासाठी अठ्ठ्याण्णव साठ चोवीस शून्य सहा अठरा या क्रमांकावर संपर्क करावा असं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलं आहे